बाप्पासाठी काहीतरी करायचंच होतं आणि गाण्यामध्ये कॉन्सेप्ट म्हणजे बाप्पा तर आहेच, बट एक नातं दाखवण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये डान्स आहे, एक इमोशन्स आहेत बाप्पासोबतचे आणि
मोठाले मोठाले कान बाप्पा ऐक जरा तू माझं, सुखी ठेव सर्वांना एवढंच मागणं माझं.
अरे एडिटेड व्हॉईस आहे तो तिचा आवाज नाहीये.
नमस्कार, मी ऐश्वर्या मराठी वूडमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप छान गाणं घेऊन आलात. काय सांगाल, कशी तयारी केली होती आणि कन्सेप्ट कशी आली डोक्यात? कारण काय तुमच्या गाण्याला ना नेहमीच काही ना काही छान स्टोरी असते. कशी सुचली आणि काय सांगाल?
बाप्पाचं गाणं होतं. माझं पहिलं गणपतीचं गाणं, म्हणजे मी एवढी सगळी गाणी केलेली आहेत. गाणी हिट पण आहेत, बट बाप्पासाठी काहीतरी करायचंच होतं आणि गाण्यामध्ये कॉन्सेप्ट म्हणजे बाप्पा तर आहेच, बट एक नातं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे एखाद्या अशा घरामध्ये जिथे हलाखीची परिस्थिती आहे, त्या घरामध्ये जर बाप्पा येत असेल, ज्या आनंदाने एखाद्या श्रीमंत माणसाच्या घरी बाप्पा जेव्हा जात असेल, त्याच्यापेक्षा जास्त आनंदाने मला वाटतं एखाद्या गरिबाच्या घरात जातो. तर ती कॉन्सेप्ट आहे. फक्त बाप्पासोबतचं नातं नाही, तर एका भावांचं बहिणीसोबतचं नातं आहे. तर ते नात्यांची जी सांगड आहे, कारण मला वाटते गणेशोत्सव म्हटलं तर सगळेजण परिवार एकत्र येतात. लांब लांबचे जे दुरावलेली लोकंसुद्धा असतात ती एकत्र येतात. सो नात्यांना एकत्र आणण्याचं काम हे गणेशोत्सवामध्ये होतं. त्यामुळे तेच सगळं दाखवण्याचा प्रयत्न या गाण्यातून करण्यात आला आणि मला वाटतं ते लोकांना आवडते. आणि याच्यामध्ये डान्स आहे, एक इमोशन्स आहेत बाप्पासोबतचे आणि विसर्जनाचा जो सगळ्यांना आवडत नाही तो पार्ट आहे. सो सगळं टाकण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना आवडतो त्याच्याबद्दल.
खूप निरागस गाणं झालंय. घरच्यांची काय प्रतिक्रिया होती? कारण काय ते तर खरंच खूप शॉक असतील.
सगळेच शॉक होते जेव्हा मी ऐकवलं. काहींना, खूप जवळच्या माणसांना मी रिलीज होण्याआधी ऐकवलं होतं फीडबॅकसाठी, की कसं वाटतंय. आणि तेव्हाही मी हे नव्हतं सांगितलं की हे मी गायलंय, कारण मला बघायचं होतं की ते कसं वाटतंय. पहिल्यांदा जर कोणी ऐकतंय तेव्हा त्यांना ते कसं वाटेल. तर सगळ्यांच्या छान प्रतिक्रिया होत्या आणि त्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांमधूनच थोडा-थोडा असा कॉन्फिडन्स मिळाला हे करण्याचा. इनफॅक्ट रिलीज करताना सुद्धा मग जेव्हा ठरलं फायनली की मी गाते, तर मग दादाला मी बोलली, पण दादा मग नाव नको का लावायला माझं, कारण ते कसं म्हणजे पब्लिक कसं ते ॲक्सेप्ट करणार आहे. पण नंतर सगळ्यांचं असं झालं की खूप छान झालंय, खूप छान साऊंड करतंय. घरचे सुद्धा शॉक होते. इनफॅक्ट रिलीज झाल्यानंतर मम्मी-पप्पांना तर माहिती होतं, मी आधीच ऐकवलं होतं. पण रिलीज झाल्यानंतर माझ्या मोठ्या भावाला सुद्धा जेव्हा त्याने पहिल्यांदा ऐकलं, तेव्हा तो माझ्या वहिनीला बोलला, "अरे एडिटेड व्हॉईस आहे तो, तो तिचा आवाज नाहीये." <chuckles> म्हणजे इतकं सगळं अगदी सोबत राहणाऱ्या जवळच्या घरच्या लोकांना सुद्धा ते कळत नव्हतं आणि मला वाटतंय तेच हवं होतं.
तिघांचा पण बॉन्ड खूप छान दाखवलाय, कॉन्सेप्ट खूप छान आहे. तर छोटी आहे ती, तिच्याशी जुळवून घेणं वगैरे कसं तिला हँडल कसं समजावणं, ते सगळ्या गोष्टी कशा जुळवून आल्या?
बॉन्डिंग तर आमचं खरंच आहे. आणि जसं तशवीचं आहे ना, तशवी खूप टॅलेंटेड आहे. पण ती डान्सर खूप सुंदर आहे आणि डान्सिंगचं बरोबर या गाण्यामध्ये तिला ॲक्ट पण करायचं होतं. तर मला माहिती नव्हतं ती ॲक्टिंग वाईज कशी असेल. बट तिने ज्या पद्धतीने काम केलं ना आणि गाण्यामध्ये ती पूर्ण दिसली आहे. म्हणजे निक आणि विशालचा मध्ये त्यांना ब्रेक पण मिळाला. म्हणजे पण तशवीसोबतच सगळे सीन्स आहेत त्यांचे. प्रत्येक सीनला ती होती. त्याच्यामुळे तिच्यात एनर्जी पाहिजे होती. सकाळी संध्याकाळपर्यंत शूट करा. 2 दिवस आम्ही लगातार शूट करतो. एक ती लहान मुलगी, मला त्याचं टेन्शन होतं की ही तर मेन लीड आहे. कारण असं नाहीये की विशाल जास्त दिसतोय, निक जास्त दिसतोय. त्या दोघांपेक्षाही जास्त ती दिसली आहे. त्याच्यामुळे तो एक टेन्शन होता. पण तिने ज्या पद्धतीने काम केलं ना, एनर्जी होती सेटवर. ती थकली नाही. ती रात्री फक्त घरी रूमवर आम्ही जेव्हा जायचो ना, तेव्हा झोपून जायची लवकर. पण बाकी सेटवर तिची पूर्ण एनर्जी होती. आणि ज्या पद्धतीने आम्ही जो प्लॅन केला होता या तिघांना घेऊन, त्यांचा जो बॉन्ड आहे, तो बॉन्ड ॲक्च्युली तो रिअल आहे हां. म्हणजे तशवीसोबत आधीसुद्धा काम केलेलं आहे नाचगोव्यामध्ये निकने. पण विशाल पहिल्यांदा भेटला. पण विशाल जेव्हा तिला भेटला तेव्हापासून ते दोघं जण तिघं जणच असायचे त्यांचे.
आम्ही खूप मजा करतो दादाच्या गणपतीला. जेव्हा दादाकडे 5 दिवस गणपती असतो आणि आम्ही सगळेच, जे मी सांगितलं की आम्ही लाईक अ फॅमिली आहोत सगळे. तर सगळेच एकत्र जमतो, जागरण वगैरे होतं, गेम्स खेळतो आणि खूप मजा-मस्ती करतो. सो एकत्र राहणं आणि ते बाप्पाची सेवा करणं आणि मजा करणं, त्या स्पेशल आठवणी आहेत आणि छान वाटतं.
मुंबईतला गणेशोत्सव सुद्धा इतकाच फेमस आहे. तर आधी खूप व्हायचे, पण आता कमी झालंय ते देखावे होतात, ते सगळं चलचित्र वगैरे ते सगळं बघायला जाणं, तिकडे लाईन लावणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सुद्धा एक्सपिरियन्स केल्यात का? तर तो अनुभव काय आहे तुमचा? तुम्हाला आठवतंय का?
नाही, डेफिनेटली मला चलचित्रांमध्ये खूप वेड आहे मला. म्हणजे मी जेव्हा स्कूलमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो, तेव्हा असं व्हायचं की गणपतीचं म्हणजे जेव्हा गणपती येतात तेव्हा तर बघायला तर जायचो, त्याच्या आधीसुद्धा बघायला जायचो. म्हणजे 10-15 दिवस की काय बनणार आहे या मंडळामध्ये. मग ते एंटर होऊन देत नव्हते. म्हणजे ते जे मंडप मंडप असायचं, मंडप बंद असायचं. आतमध्ये काम चालू आहे. मी हळूच बघायचो, ते हकलायचे, परत जायचो. की बघायला एवढी ओढ होती ना मला आणि मला मोठ्या मूर्तींचं प्रचंड आकर्षण आहे. म्हणजे तेव्हा, कारण मी नेरूळमध्ये राहिलेलो आहे. नेरूळमध्ये एवढ्या उंच नव्हत्या. बट माझ्यासाठी त्या मोठ्याच होत्या. नंतर मला कळालं मुंबईमध्ये तर त्यापेक्षाही दुपटी-तिपटीने मोठ्या मूर्त्या असतात आणि मग तेव्हा पण जायचो मी गणेश गल्ली वगैरे सगळं. आता तर गेस्ट म्हणून जायला मिळतं. पण तेव्हा त्या लाईनमध्ये उभं राहून वगैरे गेलेलो आहे आणि भर पावसामध्ये इथून ट्रेन पकडून तिकडे उतरणं, तिथून मग परत चालत चालत तिकडे जाणं, मग एक एक गणपती, सगळ्या लाईनमध्ये गणपती आहेत, सगळे गणपती. आता तसं नाही होत, आता डायरेक्ट दर्शन वगैरे होतं, बट ते सगळं अनुभवलंय मी. पण मला वाटतं ते दिवस यायला पाहिजे आणि उत्साहाने साजरा केला पाहिजे सगळ्यांनी गणेशोत्सव. कुठल्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन्स, बंधनं नसावीत आपल्या सणांवर. एन्जॉय करा. 10 दिवस आहेत आपले बाप्पा आपल्यासोबत. 10 दिवस आनंदाने सगळं झालं पाहिजे. टाईम लिमिट तर नसावं. मला टाईम लिमिटचं कळत नाही. 10 दिवस आपला बाप्पा येतोय. 10 दिवस दिवस-रात्र लोकांना भक्ती करता आली पाहिजे, मंडळांना भेट देता आली पाहिजे. अशा सोयी-सुविधा केल्या पाहिजेत.
सो आमचं नवीन गाणं बाप्पा नादखुळा तुमच्या भेटीला आलेलं आहे Prashant Nakti Official YouTube चॅनलवर. या गणेशोत्सवात सगळ्यांनी आमचं गाणं बघा, ऐका, वाजवा आणि खूप प्रेम द्या. लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रील्स बनवा आमच्या गाण्यावर. आम्हाला टॅग करा, आम्ही कोलॅबरेशन्स करा. बेस्ट रील्सचे आम्ही नक्कीच कोलॅबरेशनसुद्धा आम्हाला एक्सेप्ट करायला आवडतील आणि खूप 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 शेअर.
मोठाले मोठाले कान बाप्पा ऐक जरा तू माझं, सुखी ठेव सर्वांना एवढंच मागणं माझं. तू घरीच थांब बाप्पा, मला शाळेला सुट्टी भेटेल ना, परीक्षा घेऊ नका शाळेला माझ्या सांगशील ना. बाप्पा माझ्या नादखुळा हाय जगात भारी, बाप्पा माझ्या नादखुळा.
मराठी वूडच्या सर्व प्रेक्षकांना आमच्याकडून गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.